मी तुळजापूरला पोहोचलोय. आता चाललोय तुळजापूरकडे, मंदिराकडे चाललोय.
दर्शन घेता तुम्हाला भेटतो.
हा, दर्शन घेतल्यावरती कसं काय भेटणार?
दर्शन घेतल्यावर तुम्हाला भेटतो.
आता चाललोय आम्ही वरती मंदिराकडे जरा.
काय नाही सुकल्यात, पण गुलाब गुलाबी गुलाबी फुलं आहेत.
सो आता आम्ही पोचलोय इथे तुळजापूरला आणि ह्यांच्या भानगडी पण सुरू झाल्या इथं.
त्यांच्या भानगडी सुरूच आहेत.
आता आम्ही बाप्पा करणार आहे.
बोल, बाप बाप्पा करणार आहे.
ही ब्लॉगर आहे का खरी?
मी बारीक झाले. बाय
अगं मला सुचतच नाही काय बोलायचं, समज नाही ते.
पाय पडायला जाणार आहे बोलाचा.
आता आम्ही पाया पडायला जाणार.
आता मी ब्लाऊज
<laughs> आता मी ब्लाऊजची फिटिंग करते का?
आता आम्ही दर्शनाला जातो आणि तुम्हाला पण दाखवतो.
हा,
दर्शनाला जातो आणि तुम्हाला पण दाखवतो.
काय आम्हाला माहिती नाही मोबाईल,
त्यांना काय दाखवशील?
देवळात जाऊन.
देवळात जाऊन दाख.
देवळात जाऊन दाखवते ती तिच्या पायाने की ती दर्शन करते आणि तुम्हाला पण दर्शन करवते ना, असं नाही.
असं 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 गौ.
आम्हाला माहित नाही मोबाईल अलाउड आहे की नाही. तिथे गेल्यावरती समजेल. आता बघू,
हा, जमलं तर दाखवू, नाहीतर मग फोटो टाकू जर.
नाहीतर मग बाहेर आल्यावरती दाखवू.
नाही, फोटो टाकू जराशी.
परत बोलते,
फास्ट फास्ट नाही काय, त्यांचं आम्ही नाव ठेवलंय एक.
टाइमपास करत बसू नका.
त्यांचं नाव ठेवलंय आम्ही एक. आता चाललो आम्ही मंदिराकडे.
थांबू नको ग,
चाललंय तसं.
जरा हळूहळू चाला.
चालू द्या असं.
अय, आम्ही पण वंदे भारत झालोय आता. हे वाव, हे बघ किती छान घातलं हार, बघ किती छान घातलाय तिथं. आता आम्ही चाललो मंदिरात.
हे बघा बावल्या चिवल्या
बघतो फोन अलाउड आहे का नाहीये. फोन अलाउड असेल तर नक्की
दाखवू तुम्हाला, नाहीतर फोटो टाकू.
आता फोटो टाकू आम्ही. ओके, चला भेटू. आलो आता आम्ही मंदिराच्या इथे, मंदिराकडे आलो. नाही एवढं पाणी.
अरे
सिद्धिविनायक टेम्पल आलो आता इथे मंदिराकडे.
लागलो. आता आम्ही लाईन मध्ये लागलोय. आम्हाला मोबाईल अलाउड आहे असं मला वाटतं,
हा, मंदिरात नसेल, मंदिरामागे आहे का नाही माहित नाही, पण इकडे तर तिकडचं तर दाखवू शकतो.
पण इथला तुम्हाला दाखवतो आम्ही.
बरीच गर्दी आहे बोलतायत, बघू आता किती गर्दी आहे. हा पण रिकामा आहे का गौरी? रिकामा असं दिसतोय.
आम्ही थर्ड फ्लोअरवर आहेत, आम्हाला फर्स्ट फ्लोअरवर जायचं.
मज्जा आहे आता इथं घरी यांची. हे भरपूर लाईन आहे, भरपूर गर्दी आहे. बघू आता किती टाइम लागतो.
सगळ्यांची नुसती चेपाचेप चालली. आता आम्ही लाईनीत आहेत, आता आम्ही चाललोय. आमचं फक्त तीन लाईन बाकी आहे.
खूप गर्दी होती पण लाईन पटापट चालू आहे म्हणून काय वाटत नाही. मला झोप आली.
हा सुद्धा ताई आमच्या मागे आहे.
हर्षा ताई
हमारी इंतजार की घड़ी अब रुक गई है और हमारा बस स्टॉप आ गया.
काय ग
काय
काहीतरी बोलली ती हिंदीमध्ये. मी आता मंदिरात आणि आमचे पप्पा तिथे बसलेत.
हाय करा, हाय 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 करा, हाय हाय हाय. तर फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. आम्हाला जेवढं
दर्शन झालं आणि आता आम्ही चाललो बाहेर.
खरेदी करायची.
खरेदी करायला नाही चाललो, काय काय बघतो. माझ्या मम्मीला बांगड्या वगैरे घ्यायच्या तिथल्या, त्या बघतो आणि मग जातो घरी. बघ ग,
बाय.
झालं का दर्शन? कसं झालं दर्शन?
हो झाला मस्त.
एकदम भारी दर्शन.
दोन दीड तास गेला लाईनला, पण मस्त झालं दर्शन.
एकच नंबर.
दर्शन झालं, आता शॉपिंग. Main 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 shopping.
आता आमचे पाय आमचे पाय दुखत होते, आमचे पाय दुखत होते.
Shopping जिथं जातात तिथं शॉपिंग.
आता दर्शन घेतलं तर पाय पण नाही दुखत.
ओ my God. पप्पा नव्हते आले दर्शन घ्यायला आतमध्ये, पप्पांनी बाहेरूनच दर्शन घेतलं. पप्पांना जास्ती गर्दीमध्ये जमत नाही म्हणून पप्पा आतमध्ये नव्हते आले. छान दर्शन झालं पण. आता चाललो आम्ही बाहेर. मी चाललो आमच्या गाडीकडे.
आणि माईने घेतले बेलूला गदा.
आमच्या बेलाला गदा घेतली मम्मीनी खेळायला. ती कुठं पण गेली का काय ना काहीतरी तिला अशी घेतच राहते,
आणि ते माग बॉल आणलेला,
काय ना काहीतरी घेते तिला आणि तिची विल्हेवाट लावून टाकते डायरेक्ट दोन तीन दिवसातच.
बंदूक पण आणलेली
बंदूक पण आणली होती. आता आम्ही चाललो तिथं गाडीत,
आणि तो बॉल होता त्याची अख्खी विल्हेवाट लावून टाकली तिने, फाडून बिडून टाकला.
फाडला तो. तर चाललो गाडीत, हे लोक बसले. चला आता बघतो कुठे जेवायला वगैरे थांबतो, मग तुम्हाला भेटतो तेव्हाच.
आम्हाला टाकून काय जातं काय? थांबा थांबा.
आता
कुठं कुठं निघाल ते? कुठं निघाल? इथं निघाल.
शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, भारी ढोल ताशा पथक आहे बघ. जेवायला थांबलो, कन्हैया हॉटेल काहीतरी आहे, धाबा. आता जातो जेवायला, प्युअर व्हेज
कडकडे फार बंद.
पण चालली जेवायला. हं? ही आली इकडून सगुणा. चला तर मग आता जेवतो, तुम्हाला भेटतो जेवताना. इथं आमचं जेवण आलंय आता. भेंडी, बैंगन भरता, शेंगा आणि ठेचा आणि रोटी. गौरी जेवते. आता पप्पांनी बाजरीची भाकरी घेतले आणि आम्ही सगळ्यांनी रोटी घेतले. पप्पांना बाजरीची भाकरीच आवडते, तीच घेतात. चला तर मग जेवतो.
आमचे पापड चावून झाले आई, आज पापड चावला जेवणासोबत खायला.
चला तर मग जेवतो आता आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. हो आता
आमचं जेवण झालंय आणि आम्ही किंडर जॉय घेतलंय दोन दोन दोन
सो आता आमचं जेवण झालंय इथून आणि हिने किंडर जॉय आणले दोन दोन आणि आता आम्ही निघतोय इथून.
दोन दोन
आता आम्ही आमचा डायरेक्ट घरचा मॅप लावलाय, आता डायरेक्ट घरीच जाऊ.
आणि आम्ही घरी जाणार आहे.
आता डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे.
उशीर झाला तर मग मम्मी बेलाला घेणार नाहीये आणि उद्या घेणार आहे.
ए माझा मोबाईल, अय माझा.
ओके, तर हा हा होता तो हॉटेल. छान होतं जेवण वगैरे.
कन्हैया हॉटेल.
कन्हैया हॉटेल होता, छान होतं जेवण वगैरे, एकदम मस्त टेस्ट होती.
या तुम्ही कधी आलेत तर.
या तुम्ही कधी आले तर. कुठे आहे हे?
आम्ही काही प्रमोशन नाही करत,
उस्मानाबादच्या पुढे ना? उस्मानाबादच्या पुढे ना?
बीड बीड मध्ये.
बीड बीड मध्ये आहे, बीड मध्ये बीड मध्ये आहे हा हॉटेल.
आम्ही काही प्रमोशन नाही करत आहे असं पण सांग.
छान आहे. हा, पण चांगली होती टेस्ट म्हणून सांगते बाबा. चला मग आता. सो आता आम्ही समृद्धी महामार्गावरती चढलेलो आहे आणि चाललोय आता इगतपुरीकडे. औरंगाबाद वरून चढलो. एकदम भारी रोड आहे.
सांगा तुम्ही, तुमचा पहिलाच प्रवास आहे असं
हा, आम्ही फर्स्ट टाइम आम्ही फर्स्ट टाइम आले. समृद्धी पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे पै- असं आमच्या ऐकलं होतं, आमच्याकडे बघितलं पण होतं काम चालू असताना, पण अं, कधी त्याच्यावरून ट्रॅव्हल नव्हता केला.
ऐकलं होतं. हा,
सो आज आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे समृद्धीवरचा आणि खूप भारी रोड आहे.
मम्मी पप्पा वगैरे जाऊन आले असं.
सगळे मम्मी पप्पा वगैरे सगळे जाऊन आलते आमचे नागपूरला, फक्त आमचंच बाकी होतं यायचं, ते पण आज आम्ही आलो.
योगायोगाने ते आज झालं समृद्धीचं दर्शन.
समृद्धीचं दर्शन झालं आज फायनली. एकच नंबर रोड आहे, भारी,
खूप छान बनवलं.
एकदम भारी. सो फायनली आम्ही घरी पोचलोय आणि इकडे तुम्ही बघू शकता आमच्या बेलाला किती मजा आले. दे ना मला गदा. गदा आणले तिला, तर ती गदा घेऊन फिरते सगळीकडे. घेऊन टाक, घेऊन टाक हिची गदा घेऊन टाक.
नाही घेत, नाही घेत, घेत नाही.
बघा हिचा खेळ. आलो आता घरी आणि आता आम्ही आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि झोपतो. पार्सल घेऊन आलोय. चल चला तर मग आता बाय बाय, गुड नाईट. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
So bye bye.
Bye.